नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होते पायात चपला नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल. गर्व सांगत असतं सर्व काही मिळालं की मला समाधान मिळेल. मन सांगत असतं समाधान मान, तुला सर्व काही मिळेल. लक्ष एकाग्र करून शोधावे समाधान, विनासायाचे शक्य नसे होणे ते महान. लाखोच्या झगमगीत गाड्यांमध्ये बसूनही मनाने स्वच्छ आणि समाधानी असणाऱ्या माणसांपेक्षा दोन चाकी सायकलवर बसूनही मनाने स्वच्छ आणि समाधानी असणारी माणसं लाखमोलाचीच असतात. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटते, परंतु तो जे शोधतो तो कधीच भेटत नसते आणि ते शोधण्यातच त्याचे संपूर्ण आयुष्य संपत असतं, ते म्हणजे समाधान. माऊली सांगतात, परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यानी केलेला अपमान माणूस कधीच विसरू शकत नाही. सगळेच आपले हितचिंतक नसतात, काही जण आपलं चांगलं होते म्हणूनही चिंतित असतात. तर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर डोक्यावरून झेलण्याची तयारीही असली पाहिजे. एक सर्जनशील जीवन जगायचे असेल तर तुम्हाला तुमच्या मनातून चुकण्याची भीती वाटून टाकावी लागेल. आयुष्यभर कोणी जगायचं कारण विचारत नाही, पण मृत्यू झाल्याच्या दिवशी सगळेजण विचारतात, कसा काय मेला? एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक वेळ असते. तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढंच उंच पोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत सहज पोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या हातभार तुमची उंची गाठता येणार नाही. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळाच होत असतो. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नका, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रात होत असते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसतात, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची कोणाकडूनही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कर्तृत्वातून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवावंच लागत असतं. पडत्या काळात साथ सोडून जाताना एखादाही मार्ग वळून न पाहणाऱ्यांनी आता कसा आहेस हा प्रश्न विचारू नये एवढंच. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नसतं.
तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटते, पण माऊली बोलतात, कधी कधी आपण यासाठीही एकटे पडून जातो की आपण खरे बोलतो, कारण लोकांना तोंडावर गोड बोलणारी आणि मनात पाप असणारी माणसे जास्त जवळची वाटू लागतात. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. माऊली सांगतात, एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलो ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोक काय, देवामध्ये पण चुका काढतात. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ते चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. नेहमी जिंकणारच महान नसतो, तर कुठे हारायचं हे समजणारा देखील महानच असतो. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यानी केलेला अपमान हा माणूस कधीच विसरू शकत नाही. माऊली आपल्याला परत सांगतात, सगळेच आपले हितचिंतक नसतात. लक्षात असू द्या, शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा. बरेचसे शत्रू आपल्याच आसपास तुम्हाला सापडतील. खूप वाटतं केव्हा तरी धावत आयुष्याजवळ यावं. माऊली बोलतात, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसाची अजिबात किंमत कळत नाही. प्रत्येक वेळी स्वतःला प्रूव्ह करत बसू नका. पण आपण माणसं आहोत, पायथागोरसचे थेरम नाही. माऊली सांगतात, तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडलेच, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला काहीतरी शिकवण देत असतात. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. वेळ मिळाल्यानंतर नाही तर वेळ काढून मनापासून बोलणारी व्यक्ती पाहिजेत. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. लक्षात असू द्या, कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करूया.
उदबत्ती कुठंतरी जळणारी पण सौख्याचा सुगंध दरवळणारीच असावी. सुख हे फुलासारखे सारखेच असते. पाठलाग केला तर उडून जाते, बळजबरी केली तर मरून जातं, निरपेक्षेनं काम करत राहिलं तर अलगद येऊन मनगटावर येऊन बसत असतं. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले नाही तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त हे सांडावं लागत असतं. कृतज्ञता आणि कृतघ्नता हे दोन खूप छोटेसे शब्द तुमच्या विचारक्षमतेची, तुमच्या व्यक्तिमत्वाची, तुमच्या जीवनशैलीची आणि पर्यायाने तुमच्या आयुष्याची दिशा ठरवीत असतात. स्वामी भक्तांनो, हे वाक्य तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून ठेवा. मी उद्यापासून सुरुवात करेल. ही माझी चूक नाही. मी नाही करू शकत. तो ती नशीबवान आहे. मी खूप थकलोय. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं तिथे तुमचं नसणंच चांगलं असतं. प्रशंसा कितीही असो, प्रत्येक फसवणूक करणारा व्यक्ती सुधारेलच असं नाही. काही लोक फसण्याची पद्धत बदलतात पण वागणं नाही. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, तो न घाबरता मान्य करावा. संघर्ष करायला घाबरणे ही डरपोक माणसांची लक्षणे आहेत. जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळ असतो, कारण हा काळ जे शिकवतो ते कोणीही शिकवू शकत नाही. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिलाच येणे असं नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगलं करणे म्हणजे जिंकणे असते. उपभोग लिहायला असतो. काहींना ओंजळभर मिळते तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळला तोच जगणे शिकला. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढता येत असतो. कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला तर मग आजच्या चांगल्या कामाला आपण सुरुवात करूया. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. जो निसर्ग नियम पाळतो त्याच्याजवळ राम वास करतो. जो या नियमाला लाथाडतो त्याच्याजवळ यम वास करतो. आपण काय मानतो आणि मानित नाही यालाही काही महत्त्व नसून निसर्गाचा कायदा काय असतो व तो काय करतो यालाच महत्त्व आहे. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत असतो. आयुष्याचा प्रत्येक वळणावर सगळं आपलंच होत गेलं असतं तर गमवायची भीती आणि मिळवायची किंमत कधीच समजली नसती. संघर्ष करताना माणूस हा एकटाच असतो, पण एक दिवस यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर जगाचा गराडा त्याच्या भोवती असतो. माऊली सांगतात, सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असतं, ते दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असतं, ते क्षणात निघून जावं. काही वादळ विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात.
चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ती फक्त बडबड समजली जात असते. तर स्वामी भक्तांनो, आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. काम माझे आणि नाव दुसऱ्याचे हा विचार करून नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगायुगाने जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असेच म्हणत असतात. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे, कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हरलेले पाहण्यात आनंद मिळत असतो. विहिरीत उतरणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येते. जीवनात काही मिळवायचं असेल तर हे झुकावंच लागत असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी माणसात नसतात. काही गोष्टी आणि व्यक्तीमागे एवढाच वेळ घालवावा जेवढी त्यांची किंमत असते, कारण गरजेपेक्षा जास्त अवेलेबल असणाऱ्या माणसाला कुठेच किंमत नसते. समाजाला घाबरायचं ठरवलं तर कोणतीही समस्या सोडवता येत नाही. स्वतःचं आयुष्य स्वतःलाच जगावं लागतं आणि समस्या सोडल्याशिवाय जगता येत नाही. स्वतःच्या क्षमतेपेक्षा किंवा समस्येपेक्षा समाज श्रेष्ठ आहे असं मानलं की जगणं ही समस्या होते. त्याचप्रमाणे स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समस्या मोठी आहे असं मानलं तर समस्या कधीच सुटत नाही. नेहमी लक्षात असू द्या, झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहिती असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे वाहतात कोणाच्या तरी आठवणीत. प्रामाणिकपणा ही खूप महाग गोष्ट आहे. कुठल्याही फालतू माणसांकडून ती मिळवण्याची अपेक्षा करू नका. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडलात यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली तर यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. प्रेमाने जग जिंकता येतं, पण काही वेळा माऊली बोलतात, एखादा स्वतःला आयुष्याच्या हाती घेऊन बघा, कारण अस्तित्वावरच आपलं वास्तव्य सोपवणं म्हणजे देवावर विश्वास ठेवणं. आयुष्य हाच देव असतो. ज्या भीतीला आपण सामोरे जात नाही तीच आपली मर्यादा बनून राहत असते. प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असावा. कठीण रस्तेच तुम्हाला सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे, जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. सोसावे लागतील घाव, उचलावे लागतील कष्ट, मग तुलाही सांगता येईल तुझ्या अनुभवाची गोष्ट. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावेच लागत असते. माऊली सांगतात, उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण पाहिजेलच.
तुमच्या विचारातूनच तुमचे व्यक्तिमत्व झळकत असते. त्याच्याकडे तुमचे लक्ष नसले तर इतरांकडे लक्ष नक्कीच असते. सगळेच दुःख टेन्शन आपोआप दूर होतील. जास्त विचार करू नका. शांततेत हे सुंदर विचार ऐका. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी. माऊली सांगतात, मोठे साम्राज्य फक्त मेहनतीने स्थापित होते, कारणांनी नाही. जीवनात हिमतीने हारा, पण हिंमत हारू नका. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी जीवन पुन्हा मिळत नाही. नेहमी आनंदाने जीवन जगा. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, ते कायमच आठवणीत राहत असतात. चांगलं व्यक्तिमत्व घेऊन जन्माला येणं हे आई वडिलांकडून आपल्याला गिफ्टच असतं, पण एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं स्वतःचे अचिव्हमेंटच असतं. लक्षात असू द्या, माणसे ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदींसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी असतात न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्यासोबत सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. समजून घालणारं कोणी भेटलं पाहिजे. हुदके वाढत असतात. आरशाची किंमत भलेही हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहण्याचे तर 100 रुपयांचा आरसाच लागतो, म्हणून कोणाला कमी लेखू नका. माणसाच्या मानसिक दुर्बलतेचे मुख्य कारण हे त्याच्या आजूबाजूची माणसेच असतात. गाठ कशीही असली तरी सोडविता येते, प्रश्न फक्त आतल्या गाठीचं माणसं भेटल्यावरच उभा राहत असतो. लक्षात असू द्या, एक कडू सत्य ऐका. आयुष्याचा पेपर खूप कठीण गेला, अभ्यास भावनांचा केला, परंतु पेपर मात्र व्यवहाराचा निघाला. माऊली बोलतात, पैसा हे आपल्या सर्वात मोठ्या चुका कुठल्या? अतिजीव, अतिविचार आणि अतिविश्वास कधी कोणावर करू नका, कारण त्रास आपल्यालाच होत असतो. माऊली सांगतात, आपण अशा ठिकाणी पोहोचलो पाहिजे जिथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी आपण केला पाहिजे. जीवनात उंची गाठण्यासाठी एखादी पदवी हवीच असते असे काही नाही. मधुर वाणी आणि चांगली वागणूक एखाद्या सामान्य व्यक्तीलाही असामान्य बनवू शकते. उडत्या पाखराची पिसं ज्याला मोजता येतात तोच या जगामध्ये यशस्वी होऊ शकतो. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्याचप्रमाणे कोणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल याचं उत्तर घेणं नियतीजवळ नक्कीच असतं. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा माऊली बोलतात, परमेश्वरांची योजना निराळी असते. आपल्या मर्त्य जीवनाने त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जात असतो, तोल बिघडत असतो. आयुष्यात कठीण आहे पण तक्रार करून ते सोपे होणार नाही, म्हणून तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा. माऊली सांगतात, जर तुम्ही धर्म कराल तर तुम्हाला देवाकडे मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. स्वामी भक्तांनो, सत्य आणि स्पष्ट बोलणारी व्यक्ती कडू वाटत असली तरी ते धोकेबाज कधीच नसते. तर असंच आपल्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका.
माणसाचं मन निर्मळ असलं की माणसाला माणसं कमवायची वा गमवायची गरज उरत नाही. मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. योग्य लोकांचा हात हातामध्ये असतील तर चुकीच्या लोकांचे पाय धरण्याची वेळ येत नाही. आकाशात ऊन आणि पावसात जेव्हा युद्ध चालते तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य सजवायचे असते ते अशा इंद्रधनुष्याने. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते, तेही इंद्रधनुष्य फुलवण्यासाठीच. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, मन सांभाळायचं ठरलं तर मन मारावं लागतं. एका वेळेला एकाच साधता येतं, स्वतःचं सुख नाही तर दुसऱ्याचं मन हे जपावंच लागत असतं. काही गोष्टी सोडून द्यायच्या नसतात. सगळ्या धरून ठेवल्या की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. आयुष्य खूप साधं असतं, कधी कधी खूप सगळं असतं. आयुष्याचा महोत्सव करता आला पाहिजे. श्वास घेणं आणि सोडणं यालाच जगणं म्हणत नसतात. जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळंच व्हावं लागतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, नम्रतेने माणसं मोठी होतात आणि अहंकाराने बऱ्याचपैकी उंची असलेली माणसं बुटके वाटू लागत असतात. लक्षात असू द्या, जिंकण्याची जिद्द असावी, अशी ठेवा की आपल्याला हरण्यासाठी प्रयत्न नाही तर कट रचले गेले पाहिजेत. तुम्ही नाराज आहात की गरजेचे ओळखा, खूप फरक पडेल. माऊली सांगतात, जितकी जवळीक असतं तितका दुरावा वाईट असतो. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत ही वाढतच जात असते. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्यासाठी खूप काही देण्यासाठी काही अडचणीही आणत असते. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. घट्ट विणावं पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, असा धरावा हात जो सुटू नये कधीच, एक नातं असं जे तुटू नये कधीच. माऊली सांगतात, माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं लोक पटकन म्हणून टाकतात. ज्यांचे डोळे चांगले ते जगाच्या प्रेमात पडतात, पण ज्यांची जीभ गोड असेल तर जग त्यांच्या प्रेमात पडते. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यात पूर्ण आयुष्यच निघून जात असते. कोणी कोणाचं नसतं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे आणि जर स्वार्थाने झाले असेल तर टिकणे अवघड आहे. जो निसर्ग नियम पाळतो त्याच्याजवळ रामवास करत असतो. तुम्हाला नाकारणाऱ्यापेक्षा एवढं उंच पोहोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. जीवनात सुखदुःखांचे प्रसंग सर्वांवर येतात, मग तो पंत, संत, महंत किंवा भगवंत असो. म्हणून अशा प्रसंगी देव देवस्की अंगारे धुपारे यासाठी बाबांकडे धावण्याऐवजी ईश्वर स्मरण करीत स्थिर चिंताने त्या प्रसंगांना धैर्याने तोंड देणे हा शहाणपणाचाच मार्ग असतो. अश्रू हे दुबळ्या मनाचा प्रतीक आहे. जगातील कोणत्या दुःखाचा आग अश्रूंच्या पाण्याने कधीच विझत नसते. लक्षात असू द्या, प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोललं तर चुकीचेच ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलंच असतं. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे त्याबद्दल कृतज्ञ करायला पाहिजे. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशांची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चितपणे तुम्ही ध्येय गाठा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला.